श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना आणि सर्वांना शुभ गुरुवार. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे. गुरुवार हा दत्तगुरूंचा वार आहे. स्वामी समर्थ महाराज यांचा वार आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचा देखील वार आहे. आपल्याला जर का प्रत्येक कामात यश मिळत नसेल, कुठल्याही कामात जर का तुम्ही हात घालत असाल तिथे तुम्हाला अपयश येत असेल, कामात अडचणी येत असतील, पैशाच्या अडचणी असू द्या किंवा नोकरीतल्या अडचणी असू द्या किंवा तुमच्या कामात कामात व्यवसायात अडचणी असू द्या, कुठल्याही कामात तुम्हाला यश अजिबात मिळत नसेल तर बघा, आपण आपला गुरुग्रह हा मजबूत करणं गरजेचं आहे. आपला गुरुग्रह शुक्रग्रह जर का मजबूत असतील तर आपल्याला कोणत्याही कामात यश प्राप्त होतं. मग तुम्ही कुठल्याही कामात हात घाला किंवा कुठल्याही कामाला सुरुवात करा, तुम्हाला त्यामध्ये शंभर टक्के यश प्राप्त होईल. बघा, गुरुवारी आपण हे छोटे छोटे उपाय आणि सेवा आवर्जून करायला पाहिजे. ज्यांना खूप अडचणी येत आहेत, ज्यांना कुठल्याही कामात जर का गेल्यावर अपयश येत आहे, त्यांनी आवर्जून गुरुवारी ह्या आपल्या देवतांच्या गुरूंच्या सेवा केल्या पाहिजे. बघा, प्रत्येक गुरुवारी तुम्हाला रोज जरी हे उपाय करणं शक्य नसेल, रोज स्वामींच्या केंद्रात मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही किमान गुरुवारी तरी स्वामींच्या मंदिरात जा, स्वामींचं दर्शन घ्या. गुरुवारी तरी तुम्ही किमान हे उपाय करायला चालू करा. बघा, शंभर टक्के तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात यश प्राप्त होणार आहे. प्रत्येकाला कष्ट करून यश मिळेलच असं नाही, काहींना खूप कष्ट करून देखील यश मिळत नाही. मग अशा वेळेस आपल्याला आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, आपल्या कुंडलीतील ग्रह मजबूत व्हावे यासाठी हे काही उपाय करणं गरजेचं असतं. प्रत्येक उपाय बघा, प्रत्येक उपाय हा आपल्याला माहिती नसतो. आपण कुठेतरी ऐकतो किंवा गुरुजींकडे जातो, ब्राह्मण काकांकडे जातो, तेव्हा ते हे उपाय सांगतात. तर हे उपाय खरे आहेत आणि हे उपाय केल्याने आपले हळूहळू गुरुबळ हे मजबूत होतं. जसं जसं गुरुबळ, गुरूंचं पाठबळ तुमचं वाढत जाईल, मजबूत होईल, तशा तशा तुम्हाला प्रत्येक कामात यश प्राप्त होत जाईल. प्रत्येक कामात तुमची प्रगती होईल. तुम्हाला तुमच्या घरात, कुटुंबात, नातेवाईकात मान सन्मान मिळायला चालू होईल. बघा, कुठेतरी तुमची प्रगती थांबलेली असेल तर ती प्रगती तुमची गुरुच्या जसं जसं पाठबळ मिळेल तशी तशी तुमची प्रगती व्हायला सुरुवात होईल. मग तुमच्या घरातील कुठलीही व्यक्ती असू द्या, मुलं असू द्या, स्त्री असू द्या, महिला असू द्या, पुरुष असू द्या, प्रत्येकाने हे उपाय केले पाहिजे. तर बघा, तुम्हाला रोज स्वामींच्या केंद्रात जाणं शक्य नसेल तर किमान गुरुवारी तरी तुम्ही स्वामींच्या केंद्रात जा, मठात जा, आरतीला उपस्थित राहा.
त्यानंतर आपला बघा, आपले दत्तगुरू असू द्या, स्वामी समर्थ महाराज असू द्या किंवा भगवान श्री हरी विष्णू असू द्या किंवा माता लक्ष्मी असू द्या, या देवता आपल्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे आपण गुरुवारी तरी या देवतांची सेवा केली पाहिजे. आता सर्वात अगोदर म्हणजे घरातील प्रत्येकाने किंवा घरातील जे कर्ते पुरुष आहेत, जे काम करतात, पैसे कमवण्याचं जे काम करतात, अशा व्यक्तींनी त्यांच्या कामातील अडथळे दूर होण्यासाठी, कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होण्यासाठी, अडथळे येत असतील ते नष्ट होण्यासाठी अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. हळद ही श्रीहरी भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहे आणि हळद तुम्ही जर का अंघोळीच्या पाण्यात टाकून त्याने अंघोळ करायला तुम्ही चालू केलं तर यामुळे तुमचा गुरुग्रह मजबूत होईल आणि तुम्हाला कामात, कोणत्याही कामात जर का अपयश येत असेल तर तुम्हाला इथून पुढे कामात यश यायला चालू होईल. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. बघा, घरात जर का मुलं मोठे असतील, शिक्षण घेत असतील, अभ्यास करत असतील तर अशा मुलांच्या अंघोळीच्या पाण्यात देखील तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. यामुळे त्यांच्या कामात, त्यांच्या कार्यात देखील त्यांना यश प्राप्त व्हायला चालू होईल. दुसरं म्हणजे आपण रोज टिळा लावत नाही. किमान आपल्याला गुरुवारी किमान गुरुवारी आपल्याला थोडीशी हळद घ्यायची, यामध्ये थोडंसं गुलाब पाणी टाकायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजल टाका किंवा तुम्ही साधं स्वच्छ पाणी टाकलं तरी चालेल. तुम्हाला हळद ओली करून घ्यायची आहे आणि प्रत्येकाने आपल्या कपाळाला हळदीचा टिळा लावायचा आहे. प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा टिळा लावूनच तुम्ही घराच्या बाहेर पडायचं आहे. बघा, शंभर नाही एकशे एक टक्के तुमचा गुरुग्रह मजबूत होण्यास मदत होईल. प्रत्येकाच्या कुंडलीत गुरुग्रह हा कुठल्या तरी स्थानाला असतो, काहींचा नीच स्थानाला असतो, काहींचा उच्च स्थानाला असतो. तर बघा, असे छोटे छोटे उपाय तुम्ही तुमच्या आयुष्यात, जीवनात करायला चालू करा. बघा, नक्कीच तुम्हाला याचे शंभर टक्के फायदे होणार आहेत. बघा, ज्या व्यक्तीच्या कुंडलीतील गुरुग्रह, सूर्यग्रह आणि शुक्रग्रह हे तीन ग्रह मजबूत असतात त्या व्यक्तीला आयुष्यात कसलीच कमतरता पडत नाही, त्याच्या आयुष्यात राजयोग येतो. आणि ज्या व्यक्तींच्या कुंडलीतील गुरुग्रह हा कमजोर असेल त्यांना अनेक अडथळ्यांना सामोरे जावे लागते. हळदीचा संबंध हा गुरुग्रहाशी आहे. बृहस्पती यांना देवगुरु मानले जाते. एखाद्याच्या कुंडलीत जर बृहस्पती मजबूत स्थितीत असेल तर त्याच्या आयुष्यातील सर्व समस्या ह्या निघून जातात. बघा, आपल्याला चिमूटभर हळद पाण्यात मिसळून त्याने अंघोळ करायची आहे. यामुळे गुरुची स्थिती बळकट होते. ज्यांना लग्नामध्ये अडथळे येत असतील अशा मुला मुलींनी देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून अंघोळ करायची आहे. याने तुमचे सर्व अडथळे दूर होतील.
बघा, तुम्ही दररोज किमान चाळीस दिवस कंटिन्यू अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून याने अंघोळ करा. तुमचे नक्कीच लग्नाचे योग जुळून येतील, लग्नातील अडथळे हे दूर होतील. त्याचप्रमाणे बघा, गुरुवारी जर का आपण हळद दान केली तर यामुळे आपल्या ज्या काही आरोग्याच्या संबंधित समस्या असतील त्या देखील दूर होतात. आता जे सारखे आजारी पडत असतील, काहीही करून आरोग्याच्या समस्या दूर होत नसतील, बघा काम करून कष्ट करून देखील आरोग्याला किंवा शरीराला काही पीडा होत असेल त्यांनी गुरुवारी हळदीचं दान करायचं आहे. यामुळे आरोग्याच्या संबंधित असलेल्या समस्या ह्या शंभर टक्के दूर होण्यास मदत होईल. जर तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी घर सोडत असाल तर गणपती बाप्पांना तुम्हाला हळद लावल्यानंतरच स्वतःच्या कपाळावर हळद लावायची आहे. यामुळे देखील आपल्या कामात येणारे अडथळे हे दूर होण्यास मदत होत असते. आपण जर का आपल्या कुंडलीतील हे तीन ग्रह, गुरुग्रह, शुक्रग्रह आणि सूर्य सूर्यग्रह हे तीन गुरु जर का आपण मजबूत केले तर बघा आपल्या आयुष्यातील एका रात्रीतनं कायापलट होऊ शकते. एका रात्रीतनं आपल्या आयुष्याचं सोनं होऊ शकतं. आपले दत्तगुरू, आपले गुरु माता लक्ष्मी यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहतो. माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करते आणि म्हणूनच आपल्याला हे तीन गुरु, हे तीन ग्रह मजबूत करणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच आपल्याला ह्या काही सेवा करायच्या आहेत. या सेवा करून तुम्ही हे तीन ग्रह मजबूत करू शकतात आणि तुमच्या प्रत्येक कामात येणारे अडथळे दूर करू शकतात. यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेलच, त्याचप्रमाणे पैशाची अडचण दूर होईल, कामातील अडथळे दूर होतील आणि प्रत्येक कामात यश तुम्हाला प्राप्त होईल. आता हे उपाय करून प्रत्येकजण श्रीमंत होईलच असं नाही. बघा, प्रत्येकाला कष्ट करून श्रीमंती येते असं नाही, प्रत्येकाला कष्ट करून त्याचा मोबदला मिळेल असं नाही. कष्ट करायला आपल्याला प्रत्येकाला लागतातच आणि आपल्या कष्टीबा कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपण हे उपाय करायचे असतात. जर का घरात वास्तुदोष असेल तर याने देखील आपल्याला प्रत्येक कामात अडथळे येऊ शकतात आणि हा वास्तुदोष दूर करण्यासाठी, घरातली अलक्ष्मी नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आपल्याला भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापूर थोडा घ्यायचा किंवा तुमच्या घरात जो कापूर असेल तो कापूर तुम्ही घ्या आणि तुम्हाला एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यात थोडीशी हळद टाका आणि हा कापूर चुरा करून टाका. आता हा कापूर आपल्याला पाण्यामध्ये चांगला विरघळून घ्यायचा आहे. हे दोन्हीही आपल्याला पाणी पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पाणी प्रत्येक गुरुवारी आपल्याला आपल्या घरातील कान्याकोपऱ्यांमध्ये स्प्रिंकल करायचं आहे, म्हणजेच आपल्याला शिंपडायचं आहे.
प्रत्येक गुरुवारी तुम्ही हे पाणी तुमच्या घरात कान्याकोपऱ्यात सर्व ठिकाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे तुमच्या घरात जेवढे काही वास्तुदोष असतील ते वास्तुदोष दूर होणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा उंबरठा ह्या पाण्याने पुसून घ्यायचा आहे. गुरुवारी किमान गुरुवारी जोपर्यंत तुम्हाला अडचणी असतील त्या व्यक्तींनी तरी किमान गुरुवारी आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, ज्यांना खूप अडचणी आहेत, खूप अडथळे येतात, कामात अडथळे येतात, त्यांनी हे उपाय करायला चालू करा. बघा, आपल्याला थोडेफार कष्ट घेतल्याशिवाय फळ मिळणार नाही. आपले गुरु, आपले स्वामी आपल्यावर प्रसन्न राहतातच, परंतु आपल्या ग्रह आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. ज्यांना खूप अडचणी असतील त्यांनी आवर्जून हे उपाय करा. तुम्ही प्रत्येक गुरुवारी हळदीचं लेपन तुमच्या उंबरठ्यावर करा. थोडीशी तुम्हाला एका वाटीत हळद घ्यायची आहे, त्यात थोडंसं गुलाब पाणी असेल तर गुलाब पाणी टाका, गंगाजल टाका, थोडासा कापूर कुचकरून टाका, चंदन पावडर असेल तर थोडी चंदन पावडर, अष्टगंध असेल तर थोडा अष्टगंध घ्या, गोमतीर असेल तर थोडंसं गोमतीर टाका आणि याची पेस्ट तयार करा आणि ती तुमच्या उंबरठ्यावर तुम्हाला लावायची आहे. यामुळे कितीही नकारात्मक ऊर्जा असू द्या, कुठलीही नकारात्मक ऊर्जा असू द्या, तुमच्या घरात एकशे एक टक्के प्रवेश करणार नाही. ती उंबरठ्याच्या बाहेरच थांबल्या जाईल, उंबरठ्याच्या बाहेरूनच तिला घालवल्या जाईल. इतका प्रभावी असा हा हळदीचा उपाय आहे. हळदीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, हळदीमुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. ज्या ठिकाणी हळद असते त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो. जिथे माता लक्ष्मी असते त्या ठिकाणी श्रीहरी भगवान विष्णू देखील स्थायी स्वरूपात वास करत असतात. ज्या ठिकाणी लक्ष्मी आहे म्हणजेच त्या ठिकाणी पैसा असतो आणि म्हणूनच तुमच्या जीवनातील अडथळे अडचणी दूर करण्यासाठी प्रत्येक गुरुवारी तुम्ही हळदीचं लेपन करा. हळदीमध्ये तुम्हाला थोड्याशा सांगितलेल्या वस्तू, तुमच्याकडे ज्या पण वस्तू असतील त्या वस्तू त्यामध्ये मिक्स करा आणि मग हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. बघा, तुम्हाला याने देखील शंभर टक्के तुमच्या अडचणी दूर होण्यासाठी मदत होणार आहे. काही वेळेला तुम्ही म्हणताल, आम्ही हे सर्व उपाय करतो, सेवा करतो, पूजा करतो, तरी आम्हाला काही त्याचा उपयोग होत नाही. तर बघा, काही वेळेला आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतो, खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठलेली असते, वाईट गोष्टी असतात, वाईट शक्ती असते, वाईट बाधा असतात. यामुळे आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही, आपण केलेल्या उपायांचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या घरातील वास्तुदोष दूर करणं महत्त्वाचं आहे. तुमच्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ही बाहेर काढणं गरजेचं आहे आणि म्हणूनच आपण या सर्व गोष्टी बाहेर काढण्यासाठी आपण केलेले उपाय, सेवा यांचं शंभर टक्के फळ मिळण्यासाठी आपल्याला हळदीचं पाणी करून त्यात थोडासा कापूर टाकून आपल्या घरात सर्वत्र कान्याकोपऱ्यात आपल्याला शिंपडायचं आहे. ज्या घरातील वातावरण पवित्र असते, शुद्ध असते, त्या ठिकाणी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपले स्वामी त्या घरात स्थायी स्वरूपात असतात. त्या घरात कधीच अन्नधान्याची कमतरता राहत नाही. जेव्हा पण तुम्ही कोणतेही उपाय करा, कोणत्याही देवतांचे उपाय करा, त्यावेळेस आपलं घर आधी पवित्र असणे महत्त्वाचं आहे आणि गोमतीर, कापूर, हळद या गोष्टींनी आपण आपलं घर हे पवित्र शुद्ध करून घ्यायचं आहे. प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय तुम्ही रोज करा असं मी तुम्हाला म्हणत नाही, परंतु प्रत्येक गुरुवारी तुम्ही हे उपाय करू शकतात. हे उपाय घरातील महिलांनी केले तरी चालेल, महिला नसतील तर पुरुषांनी केले तरी चालणार आहे, परंतु उपाय गुरुवारी करणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे अगदी साधा सोपा उपाय आहे. प्रत्येक गुरुवारी आपण तुळशीची पूजा करतो. तुळशीची पूजा करताना, तुळशीला जल अर्पण करताना आपल्याला थोडंसं दोन चमचे कच्चं दूध अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद देखील अर्पण करायचे आहे. हे अर्पण करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहणार आहेच, त्यांच्याचबरोबर श्रीहरी भगवान विष्णू देखील आपल्यावर प्रसन्न राहतील. त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्यावर अखंड प्राप्त होतील. त्याचप्रमाणे गुरुग्रह, त्याचप्रमाणे दत्तगुरु स्वामी समर्थ महाराज यांचे देखील कृपा आशीर्वाद आपल्यावर राहणार आहे. तुम्ही जर का हे उपाय करायला चालू केले तर तुमच्या घरात दुःख नावालाही राहणार नाही. दुःख, दरिद्री, त्याचप्रमाणे प्रत्येकाला सदृढ आरोग्य प्राप्त होईल. घरातील रोग असू द्या, आजारपण असू द्या, हे दूर व्हायला चालू होतील. याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे विवाहित महिलांनी गुरुवारी चुकूनही केस धुवू नये. जर का विवाहित महिला गुरुवारी केस धुवत असाल तर यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह किंवा तुमच्या मिस्टरांच्या कुंडलीतील गुरुग्रह हा कमजोर होण्यास चालू होतो किंवा कमजोर होतो. तुम्हाला जर का कुठे बाहेरगावी जायचं असेल, मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल तरच तुम्ही डोक्यावरनं अंघोळ करायची आहे. अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला थोडंसं चिमूटभर हळद टाकायची आहे आणि कच्चं दूध तुम्हाला टाकून अंघोळ करायची आहे. शक्यतो महिलांनी, विवाहित महिलांनी गुरुवारी केस धुवू नये, याने गुरुग्रह हा कमजोर होत असतो. याचप्रमाणे जर का आपल्याला आपल्या मुलांच्या बाबतीत शिक्षणात प्रगती होत नसेल, कामात अडथळे येत असतील किंवा इतर कोणत्याही समस्या असतील, लग्नात अडथळे येत असतील तर प्रत्येक आई किंवा वडिलांनी आपल्या मुलांसाठी किमान पाच गुरुवार हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तुम्हाला पाच गुरुवारी थोडासा गूळ घ्यायचा आहे, चण्याची डाळ घ्यायची आहे आणि तुम्हाला ही चण्याची डाळ आणि गूळ गायला खाऊ घालायची आहे. बघा, आपल्या स्वतःच्या हाताने गायला ही चण्याची डाळ आणि गूळ खायला घालायचा आहे. यामुळे तुमच्या मुलांच्या सर्व समस्या नष्ट होतील. ज्यावेळेस गाय आपल्या हातावर जीभ फिरवते त्यावेळेस आपल्या हातावरील दुर्भाग्याच्या रेषा ह्या नष्ट होतात. बघा, आपलं दुर्भाग्य कमी होतं, आपलं दुर्भाग्य हे आपल्या प्रगतीत रूपांतर होतं. आपल्या मुलांच्या समस्या असू द्या, तुमच्या स्वतःच्या समस्या असू द्या, नोकरीच्या समस्या असू द्या, कुठल्याही समस्या असू द्या, तुम्हाला मनोमन तुमची इच्छा व्यक्त करत गाईला गूळ आणि चण्याची डाळ तुम्हाला खाऊ घालायची आहे. हा उपाय देखील तुम्हाला गुरुवारीच करायचा आहे. तुम्ही पाच गुरुवार अकरा गुरुवार उपाय करून बघा. सलग तुम्ही हा उपाय केला तरी शंभर टक्के नाही तर एकशे एक टक्के तुमच्या आयुष्यात बदल झालेले तुम्हाला दिसणार आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही हे उपाय कराल त्यावेळेस शंभर टक्के तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होईल आणि नक्कीच याचे चांगले फायदे तुम्हाला तुमच्या आयुष्यात दिसेल. आता बघा, थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो. व्हिडिओ जर का तुम्हाला बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या आयुष्यात आयुष्यातील अडथळे दूर करता येईल आणि त्यांच्या वाटेचं थोडं तरी पुण्य तुमच्या वाटेला येईल. तर बघा, आपण अवश्य हे गुरुवारी छोटे मोठे उपाय करायचे आहे. गुरुवारी तुम्ही तुमच्या गुरूंची, तुमच्या स्वामींची किंवा तुमच्या घरात असलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंची, बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा करायची आहे. त्यांना तुम्ही अभिषेक घालायचा आहे, त्यांना पिवळी फुलं, पिवळा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे. यामुळे देखील आपल्या अडचणी दूर होतात, आपल्या गुरूंचं पाठबळ आपल्याला मिळतं. तुम्ही किमान गुरुवारी आपल्या गुरूंची सेवा करायला चालू करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही एक माळ अकरा माळी जप करा. तुमच्याकडे टायमिंग असेल तर तुम्ही अवश्य रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायला सुरुवात करा. बघा, नक्कीच तुमच्या सर्व अडचणी ह्या दूर होतील. गुरुवारी विधिवत पूजनासह जर का आपण काही उपाय केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात, भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. गुरुवारच्या उपायाने धन, वैवाहिक जीवन, नोकरी, प्रगतीसंबंधी समस्या दूर होतात. मेहनत करून देखील तुम्हाला अपेक्षित यश प्राप्त न होता कायम अपयशाचा सामना करावा लागत असेल तर गुरुवारचे उपाय तुमच्यासाठी फायद्याचे ठरू शकतात. तुम्ही सुद्धा एक स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.